श्री ज्ञानदेव श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विरोधाचे मज नसाहे वचन, बहु होते मन कासावीस, म्हणवणी जीवा नसाहे संगती, बैसता एकांती गोड वाटे. देहाची भावना वासनेचा संग, नावडे उभं घालायाचा, तुका म्हणे देव अंतरे यामुळे अशा मोह जाळे दुःख वाढे. म्हणून जीवा नसाहे संगती, बैसता एकांती गोड वाटे. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून साधन कालामध्ये एकांतात जाऊन आपण साधना का करतो याचं स्पष्टीकरण करतायत. तुकोबाराय नामचिंतनाची साधना करत होते, हे तर जग जाहीर आहे. तुकोबारायांनी ते स्पष्ट सांगितलेलं आहे, एक गाव आम्ही विठोबाचे नाम अनेकापे काम, अनेक साधनाचं आमच्याकडे काहीही काम राहिलेलं नाही. भगवंताच्या नामचिंतनाशिवाय आम्ही दुसरं साधन करत नाही, करणार नाही. साधनाच्या बाबतीत तुकोबाराय अत्यंत आग्रही आहेत, एकविध आहेत. एकविध आम्ही न धरू पालट नसंडो हे वाट सापडली. आणि मग नामचिंतनाची साधना, योगाची साधना करायची असेल तर ठीक आहे, शुचौ देशे प्रतिष्ठापे स्थिरमासन मात्मनः, एकांतामध्ये जाऊन योगाची साधना करावी लागते. ज्ञानाची साधना करायची असेल तर तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, संतांच्या संगतीमध्ये गुरुच्या सानिध्यामध्ये ती साधना होते, तेही ठीक आहे. तीर्थयात्रा करायची असेल तर तीर्थ जिथं आहे तिथं जावं लागतं, घर सोडावं लागतं, ते ठीक आहे. पण नामसाधना करायची असेल तर एकांतात जायची काय गरज आहे? नामसाधना करण्याकरता एकांतात जावं लागत नाही हे तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. नलगती सायास जावे वनांतरा, वनांतरा जावे नलगे, नाही वनामध्ये जावं लागेल.
उलट ही साधना जर लोकांमध्ये केली तर डबल फायदा होतो. म्हणजे आपल्या साधनेचा लाभ तर आपल्याला मिळतोच, पण आपल्यामुळे जर लोकांना घडत असेल तर त्याचा बोनसही मिळतो. आपल्यामुळे जर दुसऱ्याला साधना होत असेल तर आपल्यामुळं त्याला साधना घडल्यामुळं दलाली काही ना काही टक्के तरी दलाली निश्चितच मिळते ना. व्यवहारामध्ये तर खूप कमी दलाली, मोंड्यावर व्यापारी लोक धान्याचे काय 2% 3% असतात. इथं तर असं करविता व्रत अर्ध पुण्य लाभे, 50% दलाली. तेही उपकार घडती कोटी अनेकिया जीवा होईल उद्धार, तेही उपकार घडती कोटी करोनी चिंतन करवी अनेका तोया झाला लोका नाव जगी. नामचिंतनाची साधना करणाऱ्या साधकाचं वर्णन करत असताना नारद महर्षीने असं म्हटलेलं आहे, सतरती सतरती स लोकांस तारयती. ते तर तरतात, आपतरे त्या की कौन भराई, पण लोकांनाही तारतात, लोकांना आपल्या बरोबर घेऊन तरतात. अशी ही लोकांमध्ये करण्याची साधना असताना तुकाराम महाराज तुम्ही एकांतात जाऊन साधना का करता? काय बिघडतं? तुम्ही नामस्मरण घेतलेलं जर लोकांच्या कानावर गेलं, तुम्ही नामस्मरण करता त्या तुमच्या बरोबर जर दुसऱ्याने नामस्मरण केलं आणि त्यांना फायदा होत असेल तर तुमचं काय बिघडतं? काय अडचण काय आहे तुम्हाला? बाहेर रस्त्यावर अंधार आहे आणि रस्त्यावर तुमचा लाईट आहे. घरात तुम्ही लाईट लावून वाचित बसण्यापेक्षा बाहेरचा लाईट लावून वाचित बसले तर तुम्हाला वाचायला प्रकाश मिळेल आणि जाणारा येणाऱ्याला त्या प्रकाशाचा काय होईल? लाभ होईल. तुमचं काय बिघडतं? तुम्ही एकांतात साधना करण्याकरता का जाता? मग ही साधना करण्याकरता एकांतात जायलाच पाहिजे का? असा ज्या वेळेला तुकोबारायांना प्रश्न विचारला गेला तर आपण एकांतात का जातो त्याचं कारण तुकोबारायांनी या अभंगामध्ये स्पष्ट केलेलं आहे. तुकोबाराय म्हणतात काय होतं, एकांतात नाही गेलं, घरी बसलं की मग कोणी ना कोणी येऊन बसतं जवळ.
येऊन बसणारी माणसं तर रिकामी असतात, त्याच्यात प्रश्न नाहीये, म्हणजे ते तर काम करत नाहीच, पण दुसऱ्या माणसाच्या कामामध्ये काय आणतात? व्यत्यय आणतात, त्याच्याशी बोलावं लागतं. तर ठीक आहे, परमार्थातलं बोलत असतील तर मग काही अडचण बी नाही. तत् चिंतनम तत्कथनम अन्योन्यम तत् प्रबोधनम. महाराज ते बोलतात ते सगळं परमार्थाच्या विरोधी बोलतात, कारण जगात भरणा पारमार्थिकाचा जास्त नाही, परमार्थाच्या नावाखाली वावरणाऱ्यातही भरणा कशाचा जास्त आहे? विषयासक्त असलेल्या माणसाचाच भरणा जास्त आहे. आणि मग हृदयामध्ये, अंतःकरणामध्ये ज्याच्याविषयी प्रेम असतं माणसं त्याच्याविषयी बोलत असतात. अर्थात या साधनेच्या, संतांच्या सिद्धांताच्या सगळे विरोधी बोलतात. आणि मग तुकोबाराय मग ठीक आहे, बोला नका ते, आपल्याला काय करायचंय, आपलं थोडंच बिल जळत. लोक बोलतात तर लोकांचं मीटर पळल, आपल्याला काय घेणं आहे. तुकोबाराय त्याचं उत्तर देत आहेत की मला ते सहन नाही होत. विरोधाचे मज नसाहे वचन, विरोधाचे वचन मज नसाय. ही एक अवस्था आहे, स्थिती आहे, आणि त्या अवस्थेमध्ये, स्थितीमध्ये तद्विरोधी कोणी बोललेलं सहन नाही होत. ज्या वेळेला एखाद्या वस्तूवर, एखाद्या व्यक्तीवर, एखाद्या स्थानावर, एखाद्या घटनेवर, एखाद्या साधनावर माणसाचं अत्याधिक प्रेम असतं, अंतःकरणामध्ये त्याविषयी खूप आवड असते, प्रेम असतं, आणि मग त्याच्या विरोधात जर कोणी बोलायला लागलं तर माणसाला ते काय होत नाही, सहन नाही होत, नाही सहन करू शकत मनुष्य विरोधी बोलणं. सगळ्याच्याच ठिकाणी सहनशक्ती असते असं नाही. कधी कधी ज्याच्या विरोधात बोलतात ते सहन करतात, पण त्यांच्याविषयी आवड असणारे, प्रेम असणारी माणसं सहन नाही करू शकत. तर हा ज्याच्या त्याच्या सहनशक्तीचा काय आहे, भाग आहे. विरोधी कोणी असावं की नसावं, विरोधी बोलावं की न बोलावं, विरोधी बोलल्यानंतर आपली काय प्रतिक्रिया असावी, हा सगळा भाग वेगळा आहे.
पण आपला ज्याच्यावर प्रेम आहे, आपली ज्याच्याविषयी श्रद्धा आहे, भावना आहे, त्याच्या विरोधी बोललेलं माणसाला आवडत नाही असं नाही, सहन होत नाही. तुकोबाराय म्हणतात की ही माणसं नामचिंतनाच्या विरोधात काय होतं नामाने नुसतं विठ्ठल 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 करत बसता, काय होतं विठ्ठल विठ्ठल म्हणल्याने? संतांना काही धंदे नव्हते, त्यांना घरातून लोकांनी हकलून दिलेलं होतं ना, आपलं ते म्हणायला लागले विठ्ठल विठ्ठल, तुम्ही आपलं बावळ्यासारखे त्यांच्या मागे लागले विठ्ठल विठ्ठल म्हणायला. काय होतं विठ्ठल विठ्ठल म्हणले? असं संतांच्या विरोधामध्ये, संतांनी जे साधन सांगितलेलं आहे त्या साधनाच्या विरोधामध्ये, ज्या पांडुरंगाची आपण उपासना करतो त्या पांडुरंगाच्या विरोधामध्ये जर कोणी बोलायला लागलं तर नाही सहन सगळ्यांना होत. आमच्याकडे एक अयोध्येतला महात्मा आला होता, रामाचे उपासक होते, साधू होते, रामायण वगैरे करायचे. आले आश्रमामध्ये, दोघं तिघं बसलो, मग सहज विषय निघाला, चर्चा व्हावी, खुलासा व्हावा या दृष्टीनं आम्ही त्यांनी त्यांना थोडंसं टोकलं त्यांना. म्हणलं काय रामाची एवढी बडाई मारता, रामाने त्यांच्या जीवनामध्ये केवढे मोठे अन्याय केले दुसऱ्यावर. पुन्हा असं कसं काय रामाने काय अन्याय केलाय? मग त्यांना सांगितलं की सीतेला ज्या वेळेला वनामध्ये सोडलं त्यावेळेला लोक काही म्हणत असतील, पण सीता शुद्ध आहे हे रामाला माहित होतं का नव्हतं? मग का बरं रामावर सीतेवर अन्याय केला रामाने? वास्तविक जे म्हणतात त्यांना बोलवून येऊन तुम्ही म्हणताय हे खोटं आहे हे सिद्ध करून त्यांना दंड करायला पाहिजे होता. म्हणजे जे खोटं बोलतात त्यांना दंड नाही केला, जे खरे गुन्हेगार आहे त्यांना दंड नाही केला, आणि ज्यांचा गुन्हा नाही तिला काय केला दंड? अन्याय नाही. म्हणजे त्याला काही उत्तर देता येईना गेलं. म्हणजे शास्त्रयुक्त युक्तियुक्त अशा प्रकारचं त्याचा प्रश्नाचं फळ तेव्हा ते म्हणे मी रामाच्या विरोधात ऐकून गेला, मी लोक फाशी घेतो.
म्हणजे इतकं ते तळतळलं, आम्ही सोडून दिला विषय तो. समजून सांगितलं त्याचं असं कारण आहे. म्हणजे जो विरोध करतो त्याचं खंडन करण्या इतकी क्षमता नसते आणि विरोधी ऐकावंही वाटत नाही. आता प्रेमच नसेल तर मग ऐकतात माणसं विरोधी, मग काय अडचण नसते, मग चवी चवी घेऊ घास. किंवा मग सहन करण्याची शक्ती असेल तर ऐकून नाही ऐकल्यासारखं करून इकडल्या कानातून येऊन तिकडल्या कानातून सोडून दिलं जातं. पण एक स्थिती अशी आहे की त्या स्थितीमध्ये विरोधी कुणी बोललं तर ते बोलणं सहन होत नाही आणि विरोधी बोलणाराला त्याच्याविषयी प्रतिरोध करणं हेही शक्य होत नाही. तुकोबाराय या अवस्थेमध्ये, या स्थितीमध्ये तुकोबाराय म्हणतात माझ्या विरोधात कोणी बोललं तर मला काही वाटत नाही, पण हे बोलतात ते संतांच्या विरोधात बोलतात, देवाच्या विरोधात बोलतात, भगवंताच्या नामाच्या विरोधामध्ये बोलतात. आणि अशा प्रकारचं विरोधी वचन जर कोणी तोंडातून काढलं तर ते मला सहन होत नाही. ठीक आहे, आमच्या ठिकाणी सहनशक्ती नाही असं तुम्ही म्हणा.